कृष्ण हरिमाऊली. आज आपण या ठिकाणी बघतोय अखंड जनसमुदाय, वारकरी मंडळी अत्यंत उत्साहामध्ये आणि आनंदाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी आपल्या या माऊलींच्या रिंगणासाठी या ठिकाणी थांबलेले आहेत. माऊली हा सुख सोहळा स्वर्गी नाही, ही अनुभूती जर अनुभवायची असेल तर एक वेळ माऊलीचं रिंगण पहा. भाग गेला शिन गेला अवघा झाला आनंद. सकाळी 4 वाजतापासून ही जी वारकरी मंडळी चालत आहेत यांचा सर्व शीन भाग या ठिकाणी आल्यानंतर हरून गेला. आम्ही सुद्धा आता 6 किलोमीटर वरून चालत चालत आलो, पण तरी पण काहीच वाटत नाही. या ठिकाणी आल्यानंतर सर्व माणसाचा शीन भाग हा हरून जातो आणि माऊलीचा एकच जयघोष या ठिकाणी चालू आहे. माऊली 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 बोला, माऊली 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 बोला, माऊली बोला माऊली. या ठिकाणी माऊलीचा जयघोष या ठिकाणी चालू आहे. माऊलींच्या अत्यंत गजरामध्ये हा सोहळा आपण अनुभवतोय. बघा माऊली, किती उत्साह आणि किती आनंद या क्षणाचा या ठिकाणी आपण घेत आहोत. आणि अवघ्या काही क्षणातच माऊलींची पालखी सुद्धा या ठिकाणी येणार आहे. माऊलींच्या पालखीचा जल्लोष आणि पालखीची उत्सुकता या सर्व भाविकांना लागलेली आहे. आणि अवघ्या काही क्षणातच या ठिकाणी माऊलीचा रथ या ठिकाणी येणार आहे आणि या ठिकाणी रिंगण हे होणार आहे. आपण बघू शकता किती उत्साह आणि आनंद आहे. जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली, या अभंगाप्रमाणे या ठिकाणी अखंड जनसमुदाय वारकरी मंडळी मोठ्या संख्येने, लाखोच्या संख्येने, जवळपास 10 लाख पब्लिक आणि माऊली वारकरी मंडळी या ठिकाणी जमलेले आहेत. आणि हा रिंगणाचा उत्साह आणि आनंद आपल्या स्वतःच्या डोळ्यांनी अनुभवताय. आम्ही सुद्धा या ठिकाणी आत्ताच येऊन पोहोचलोय. खरोखर हे सुख स्वर्गात सुद्धा अनुभवायला मिळणार नाही माणसाला. आपल्याला जर उघड्या डोळ्याने स्वर्ग पाहायचा असेल तर कृपया एक वेळ मला तरी वाटतं सर्वांनी माऊलीची वारी केली पाहिजे. उघड्या डोळ्यांनी स्वर्ग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी माऊलीचा रथ या ठिकाणी येत आहे आणि सर्वांनी माऊलीच्या स्वागताची तयारी या ठिकाणी केलेली आहे. बघा, माऊलीचा रथ आपल्याला दिसतो आहे. समोरून माऊलीचा रथ हा आपल्या या रिंगणाच्या दिशेने येत आहे. माऊलीचा समोर घोडा आहे आणि त्यांच्या माग माऊलीचा रथ हा येत आहे. अत्यंत वारकरी मंडळी हे अत्यंत उत्साहामध्ये, जल्लोषामध्ये माऊलींचं स्वागत करत आहेत आणि सर्वत्र सर्वदूर माऊली माऊली हा गजर या ठिकाणी चालू आहे.
आपण बघू शकता किती मोठा जनसमुदाय या ठिकाणी वारकरी मंडळी जमलेले आहेत आणि हा उत्साह आपल्या उघड्या डोळ्यांनी आणि हा जो सोहळा आहे हा अनुभवत आहेत. मला तरी वाटतं सर्वांनी एक वेळ वारीला यायलाच पाहिजेत आणि हे रिंगण जे आहे हे म्हणजे स्वर्गातील एखाद्या स्वर्गसुखापेक्षा कमी नाहीये. त्या ठिकाणी माऊलीचा रथ हा समोर येत आहे. माऊली ते इकडे घ्या. समोर हा माऊलीचा रथ आपल्याला येताना दिसतो आहे आणि अवघ्या या काही क्षणामध्येच या ठिकाणी आपल्याला या ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट पाहत होतो रिंगणाचा तो क्षण या ठिकाणी अवघ्या काही क्षणातच या ठिकाणी रिंगणाला सुरुवात होणार आहे. आणि आपण हा सोहळा आमच्या गजर मुक्ताईचा या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या सर्वांच्या दृष्टीस आम्ही पाडणार आहे आणि आपल्याला या स्वर्गसुखाची अनुभूती घरी बसल्या सुद्धा येणार आहे. आमचा हा यूट्यूब चॅनल गजर मुक्ताईचा या चॅनलच्या माध्यमातून आम्ही आपल्याला सर्वांना हा जो अविस्मरणीय क्षण आहे हा आपल्या अनुभवाला मिळणार आहे. आमच्या चॅनलला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन नवीन नवीन अपडेटसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. या ठिकाणी बघू शकता आपण किती मोठ्या उत्साहामध्ये वारकरी आपल्या या माऊलीच्या स्वागतासाठी जमलेले आहेत आणि किती मधुर वाणीने आणि गोड आनंद अंतकरणाने या ठिकाणी माऊलीचं भजन या ठिकाणी चालू आहे. महिला मंडळी, पुरुष मंडळी सर्व आंधळ्याशी डोळे पांगळ्याशी पाय वृद्ध होती तरणेरे या युक्तीप्रमाणे या ठिकाणी सर्वदूर आनंद आपल्याला आनंदमय वातावरण या ठिकाणी पाहायला मिळत आहे. खूपच अविस्मरणीय क्षण माझ्या जीवनातील आणि या सर्व वारकऱ्याच्या जीवनातील अविस्मरणीय क्षण हा आहे. तरी आपण बघू शकता की कसं वातावरण आणि किती आनंद या वारीमध्ये आपल्याला बघायला मिळतो आहे. माऊली बोलता थोडं बोला.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. रामकृष्ण हरी. गजर मुक्ताईचा या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहोत. चक्रवर्ती कैवल्य सम्राट ज्ञानोबाराय यांच्या आज पायीवारी सोहळ्यामध्ये आळंदी ते पंढरपूर या सोहळ्यामध्ये आज
दुसरं रिंगण.
दुसऱ्या रिंगणाला थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे. माऊलींचं आगमन सुद्धा झालेलं आहे. ते म्हणतात ना, स्वर्गीचे अमर इच्छिता ते देहा मृत्यूलोकी व्हावा जन्म आम्हा. कशाकरिता व्हावा तर फक्त हा सोहळा पाहण्याकरिता व्हावा. देवादिकांना सुद्धा हा सोहळा बघण्याची इतकी इच्छा होते, त्यामुळे देवादिक सुद्धा म्हणतात की मृत्यूलोकी व्हावा जन्म आम्हा, कारण स्वर्गामध्ये हा सुख सोहळा होत नाही. जर कुठे होत असला तर फक्त या मृत्यू लोकावरतीच हा सोहळा होतो. म्हणून सर्वांची इथे येण्याची इच्छा आहे. पण कमाल आहे बघा, तुम्हा आम्हाला हा जन्म मिळाला आणि त्या जन्माचं तुम्ही आम्ही सोनं करतोय, सार्थक करतोय. इथं आलेला प्रत्येक वारकरी हा मोक्षाचा अधिकारी आहे. इथे आलेला प्रत्येक वारकरी हा मोक्षाचा अधिकारी आहे. ज्याला त्याला सुख पाहिजे असतं, कोणतं पाहिजे असतं? आपल्याला मेल्याच्या नंतर सुख पाहिजे असतं आणि ते सुख जर कुठं पाहायचं असेल तर ते या वारीमध्ये, पंढरपूरच्या वारीमध्ये आपल्याला मिळणार आहे. पंढरीचे वारकरी ते अधिकारी मोक्षाचे, या उक्तीप्रमाणे आलेल्या इथल्या प्रत्येक वारकऱ्याला मोक्ष मिळणारच. त्याच्यानंतर तुम्हाला काय वाटत आहे?
चांगला वाटत आहे, चांगला.
किती वर्षापासून वारी करता?
2 वर्ष.
2 वर्षापासून.
हो.
बर, तुम्हाला वारीला आल्याच्या नंतर काही थकवा वगैरे?
नाही नाही, काहीच नाही.
काहीच नाही.
काहीच नाही, काहीच नाही.
तुमचं वय काय?
40, 42 वर्ष.
42 वर्षाचे आजोबा इथे आलेल्या प्रत्येक वृद्धांकडे पाहिल्या गेलं तर वयाने फार प्रौढ, पण त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद जर पाहायला गेला तर गगनात मावेना, आनंद गगनी मावेना असं काहीतरी झालंय. इथं असलेल्या प्रत्येक आजीकडे बघा, प्रत्येक आजोबांकडे बघा, जो उत्साह, जो आनंद त्यांच्या मनामध्ये दिसतोय तो गावाकडे किंवा कुठेही गेल्याच्या नंतर तो दिसत नाही, पण वारीमध्ये आल्याच्या नंतर मात्र त्या आनंदाला पारावार राहत नाही. असं काही इथे दृश्य तुम्हाला पाहायला मिळत आहे. तुम्ही सगळीकडे बघू शकता, वरती पुलाकडे बघू शकता. सगळी मंडळी ही आतुर झालेली आहे माऊलींचं रिंगण बघण्याकरिता. इथे लाखोच्या संख्येनं गर्दी जमली. कैवल्य सम्राट चक्रवर्ती ज्ञानोबाराय यांच्या रिंगणाकरिता भरपूर प्रमाणामध्ये इथे जमलेले आहे. म्हणतात ना, करुणा भाग्यवंत नसे हरी कीर्तनाचा, त्या उक्तीप्रमाणे ते भरपूर तुम्हाला तरुण सुद्धा पाहायला मिळतील. काही लोकांचं म्हणणं आहे, वळवाचा हा
बघा, या ठिकाणी माऊलीची प्रदक्षिणा पूर्ण होताना आपल्याला दिसत आहे. माऊलीची पालखी बघा किती उत्साहामध्ये या ठिकाणी जात आहे आणि माऊलीच्या गजरामध्ये या ठिकाणी माऊलीचं स्वागत करत आहेत मंडळी. बोला माऊली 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 माऊली. बघा किती आनंदामध्ये, किती उत्साहामध्ये ही पालखी या ठिकाणी प्रदक्षिणा घेत आहे. आपण बघू शकता सर्व माऊली या ठिकाणी माऊली जे भाविक आहेत ते आपण या ठिकाणी किती खूप गर्दी करत आहेत माऊलीचं दर्शन घेण्यासाठी. या ठिकाणी बघू शकता आपण माऊलीची पालखी ही समोर समोर जात आहे आणि ही प्रदक्षिणा झाल्यानंतर लगेच या ठिकाणी रिंगणाला सुरुवात या ठिकाणी होणार आहे. या ठिकाणी माऊली आपल्या विसाव्याच्या ठिकाणी जात आहेत आणि यानंतर लगेच विसाव्याच्या ठिकाणी माऊली पोहोचल्यानंतर या ठिकाणी रिंगणाला या ठिकाणी सुरुवात या ठिकाणी होणार आहे. आपण बघू शकता किती उत्साह या वारकऱ्याच्या मनामध्ये आहे आणि किती अत्यंत टाळाच्या गजरामध्ये ह्या माऊलीच्या पालखीचं या ठिकाणी स्वागत या ठिकाणी वारकऱ्याच्या हातून होत आहे. बघा वारकऱ्यांची किती गर्दी या ठिकाणी जमलेली आहे. आपण बघू शकता वारकऱ्यांची गर्दी अत्यंत अफाट गर्दी, लाखोच्या जवळजवळ 10 लाख वारकरी टाळ मृदंगाच्या जयघोषामध्ये ज्ञानोबा तुकारामच्या गजरामध्ये हे सर्व वारी या ठिकाणी आनंदाने साजरी करत आहेत आणि या रिंगणाचा आनंद या ठिकाणी घेत आहेत. आपण या ठिकाणी बघू शकता. या ठिकाणी शितोडे सरकार ज्यांचा मान असतो या रिंगणाचा, ते या ठिकाणाहून आपल्या समोरून जात आहेत, आपण बघू शकता. आणि त्यांच्यासोबत चोपदार, माऊलीचे चोपदार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. अश्व या ठिकाणी येत आहे, बघू शकतो आपण. हा माऊलीचा अश्व या ठिकाणी आलेला आहे आणि अश्व या ठिकाणी माऊली माऊली या गजरामध्ये या ठिकाणी माऊलीचा अश्व धावत आहे आणि त्याच्या पाठोपाठ चोपदार सुद्धा या अश्वाबरोबर धावत आहेत. अश्व माऊलीचा हा माऊलीच्या विसाव्याकडे जात आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो. जरा ते थोडा पावसाळ्यामुळे थोडं लवकर. पाच या ठिकाणी माऊलीचं रिंगण या ठिकाणी संपलेलं आहे आणि आता अश्व जो आहे तो आपल्या स्वस्थानावर गेलेला आहे. आणि आता आपण या ठिकाणी पाहू शकता की जी वारकरी मंडळी आहे आपापल्या या ठिकाणी स्वस्थानावर, म्हणजे जिथं ज्यांच्या राहुट्या आहेत, ज्यांची राहण्याची व्यवस्था आहे, प्रत्येक वारकरी हा आपापल्या राहुट्यावर या ठिकाणी जाणार आहे आणि आपल्या स्वस्थानावर आता पुनश्च एकदा रिंगण हे होणार आहे. गोल रिंगण, बाजीराव यांच्या विहिरीवरचं दुसरं गोल रिंगण हे आपल्याला पाहायला मिळणार आहे, दुसरं गोल रिंगण. आणि त्यानंतर शेवटचं जे रिंगण होईल ते वाखरीला उभं रिंगण या ठिकाणी होणार आहे. जय हरी.